नमस्कार. अक्षरधूनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज या सफरीवर आपण ऐकणार आहोत एक कविता. कवितेचं नाव आहे एक तरी मित्र हवा. कविता जर आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरू करू कविता. काही म्हणा, जीवनात एक मित्र हवा असतो. मळका फाटका असला तरी ज्याचा खांद्यावर हात असतो. आपल्या विजयाचा गुलाल आधी त्याच्या अंगावर पडतो. कधी आपल्यावरचे वारसुद्धा हसत हसत झेलतो. काही म्हणा, जीवनात एक मित्र हवा असतो. काळ्या रातीला बिनधास्त मारावी त्याला हाक. आपल्या साऱ्या शत्रूंना त्याच्या नावाचा धाक. फक्त एका हाकेवर बाह्या सारून तयार असतो. फक्त एका हाकेवर बाह्या सारून तयार असतो. काही म्हणा, जीवनात एक मित्र हवा असतो. हा घरी येऊन हसत हसत ठिणग्या पण टाकतो. हा घरी येऊन हसत हसत ठिणग्या पण टाकतो. एखाद दुसरा मॅटर कधी हातोहात निस्तरतो. कधी शाबाशीची थाप, कधी कान पण धरतो. कधी शाबाशीची थाप, कधी कान पण धरतो. काही म्हणा, जीवनात एक मित्र हवा असतो. याच्या सुखदुःखावर जसा आपला हक्क तसाच त्याच्या कपड्यांवर. याच्या सुखदुःखावर जसा आपला हक्क तसाच त्याच्या कपड्यांवर. कधी मधी हात मारायचा त्याच्या घड्याळ, चपला, सेंटवर. भाव आहेस आपला असं म्हणत गळ्यात पडतो. अरे भाव आहेस आपला असं म्हणत गळ्यात पडतो. काही म्हणा, जीवनात एक मित्र हवा असतो. बालपणी नाक पुसत चड्डी सावरत चालणारा. बालपणी नाक पुसत चड्डी सावरत चालणारा, मोठा होऊन तोच ढाल बनून अडणारा. प्रत्येक सुदाम्याचा एक तरी कृष्ण असतो. प्रत्येक सुदाम्याचा एक तरी कृष्ण असतो. काही म्हणा, जीवनात एक तरी मित्र हवा असतो. कानाकोपऱ्यातले आपले विषय याला सगळे माहीत. कानाकोपऱ्यातले आपले विषय याला सगळे माहीत. यार आपला म्हणजे बस गळ्यातला ताईत. असले दोन चार वाघ असल्यावर जिंदगीचा बेडा पार. असले दोन चार वाघ असल्यावर जिंदगीचा बेडा पार. दोन चार नसले तरी ठीक, एक ढाण्या पण पुरा पडतो. काही म्हणा, जीवनात एक मित्र हवा असतो. धन्यवाद. कविता कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा.